उजनी आणि वीर धरणामधून भीमा नदी पात्रात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सध्या सुरू आहे. त्यामुळे पंढरपुरातील चंद्रभागा नदी ही आता दुथडी भरून वाहू लागली आहे. आज सकाळी पंढरपुरातील चंद्रभागा नदीमध्ये बावीस हजाराहून अधिक क्युसेक्सचा विसर्ग सध्या सुरू आहे. चंद्रभागा नदीपात्रामधील भक्त पुंडलिक मंदिरासह इतर साधू संतांच्या समाधीला पाण्यानं आता वेढा दिलाय. आज सायंकाळपर्यंत पंढरपुरामध्ये पाण्याची पातळी आणखी वाढण्याची दाट शक्यता आहे. प्रशासनानं नदीकाठच्या सर्वच गावांना आणि स्थानिक नागरिकांना सावधानतेचा इशारा दिलाय. सध्या उजनी धरणामधून तब्बल पंच्याहत्तर हजार क्युसेक्स तर वीर धरणामधून नीरा नदीमध्ये चोपन्न हजार क्युसेक्स इतका पाण्याचा विसर्ग सुरू आहे.